श्री तुकाराम महाराज यांचे नित्यपाठाचे अभंग. अभंग नंबर पहिला. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म द्यावा. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाची कारण जन्म द्यावा. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. रज तम सत्व आहे ज्याच्या अंगी, याच गुणे जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकाची केवळ, रज तो संबळ माया जाळ. तुका म्हणे येथे सत्वाचे सार्थक, करावा परमार्थ अहर्निशी. अभंग नंबर दोन. अहर्निशी सदा परमार्थ करावा, अहर्निशी सदा परमार्थ करावा. पाय न ठेवावा आडमार्गी, पाय न ठेवावा आडमार्गी. त्यातून काढील तोची ज्ञानी, त्यातून काढेल तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा तारी दुजियासी, तोची ज्ञानी खरा तारी दुजियासी. वेळोवेळी त्यासी शरण जावे, वेळोवेळी त्यासी शरण जावे. आपण तरले नव्हे ते नवल, कुळे उद्धरील सर्वांची तो. शरण गेलिया ते काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले. अहर्निशी सदा परमार्थ करावा, अहर्निशी सदा परमार्थ करावा. पाय न ठेवावा आडमार्गी. अभंग नंबर तीन. उद्धरिले कुळ आपण तरला, उद्धरिले कुळ आपण तरेला. तोची एक झाला त्रैलोक्यात, त्रैलोक्यात झाले निमाले ऐसे साधियले साधन बरवे बरवे साधन सुख शांती मना क्रोध नाही जाना तीळभर तीळभर नाही चिंताची तो मळ तुका म्हणे जळ गंगेचे ते उद्धरिले कुळ आपण तरला तोची एक झाला त्रैलोक्यात. अभंग नंबर चार. जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन भगवंत जाण त्याच्या जवळी त्याच्या जवळी देव भक्तिभावे उभा स्वानंदाचा गाभा तया दिसे तया दिसे रूप अगुंठ प्रमाण अनुभवी खूण जाणती हे जाणती हे खूण स्वत्म अनुभवी तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन. अभंग नंबर पाच. ज्याची त्याला पदवी इतराला न साजे ज्याची त्याला पदवी इतरांना साजे संताला उमजे आत्मसुख आत्मसुख ध्यारे उघडा ज्ञानदृष्टी याविन चवटी करू नका करू नका काही संत संग घरा पूर्वीचा जो दोरा उगवेल उगवेल प्रारब्ध संत संगे करुनी प्रत्यक्ष पुराणी वर्णियले वर्णियले एक गुण नामघोष जातील रे दोष तुका म्हणे ज्याची त्याला पदवी इतरांना साजे संताला उमजे आत्मसुख. अभंग नंबर सहा. दोष रे जातील अनंत जन्माचे दोष रे जातील अनंत जन्माचे पाय त्या देवाचे न सोडावे न सोडावे पाय निश्चय तो करा आळवा शारंगधरा भाव बडे आळवा शारंगधरा भाव बडे धरुनी केशवा ना भाव पापिया न कळे काही केल्या न कळे तो देव संत संग वाचुनी वासना जळुनी शुद्ध करा. शुद्ध करा मन देहातीत व्हावे वस्तूच ओळखावे तुका म्हणे. दोष रे जातील अनंत जन्माची पाय त्या देवाचे न सोडावे. अभंग नंबर सात. ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना नको आडराणा जाऊ झनी नको आड जाना जाऊ झनी झनी जाल कोठे बुडवाल हित विचारी मनात आपुलिया. आपुलिया जीवे शिवाचे पहावे आत्मसुख ध्यावे वेळोवेळा ध्यावे आत्मसुख स्वरूपे मिळावे भूती लीन व्हावे तुका म्हणे. ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना नको आडराणा जाऊ झनी. अभंग नंबर आठ. भूती लीन व्हावे सांगावे न लगेची भूतलीन व्हावे न लगेची आता अहंकाराची शांती करा आता अहंकाराची शांती करा. शांती करा शांती करा तुम्ही ममता नसावी अंतरी बसावी भूतदया. भूतदया ठेवा मग काय ऊणे प्रथम साधने हेची असे असे हे साधन ज्याच्या चित्ती वसे मायाजाळ नासे तुका म्हणे. भूतलीन व्हावे सांगावे न लगेची आता अहंकाराची शांती कर. नंबर नऊ. मायाजाळ नासे या नामे वरुनी मायाजाळ नासे या नामेवरुनी प्रीती चक्रपाणी असू द्यावे प्रीती चक्रपाणी असू द्यावे. असो द्यावी प्रीती साधूच्या पायाची कदा कीर्तनासी सोडू नये. सोडू नये पुराण श्रवण कीर्तन मनन निज ध्यान सन साक्षात्कार मन निज ध्यासन साक्षात्कार साक्षात्कार झालिया सहज समाधी तुका म्हणे उपाधी गेली त्याच्या मायाजाळ नासे या नामावरुनी प्रीती चक्रपाणी असू द्यावी. अभंग नंबर दहा. गेली त्याची जाण तोची ब्रह्म झाला गेली त्याची जाण तोची ब्रह्म झाला अंतरी निवाला पूर्णपणे पूर्णपणे झाला राहतो कैसा रीती त्याची आता स्थिती सांगतो मी सांगतो मी तुम्हा एका मनोगत राहतो मूर्खवत जगामाजी जगात पिशाच अंतरी शहाणा सदा ब्रह्म जाना निमाग्रतो निमाग्रतो सदा तैसी मकरंद अंतर्बाह्य भेद वेगळेले वेगळले भेद किती त्या असती हृदयाची गती नकळे कोणी नकळे कोणाला त्याची हेची वर्म योगी जाण सर्व खुणा त्याची खूण त्याची जाण कैसे ते असती तुका म्हणे भ्रांती दुजियाला. गेली त्याची जाण तोची ब्रह्म झाला अंतरी निवाला पूर्णपण. अभंग नंबर अकरा. दुजियाला भ्रांती भाविकाला शांती दुजियाला भ्रांती भाविकाला शांती साधूची ती वृत्ती लीन झाली. लीन झाली वृत्ती ब्रह्मा ते मिळाले. जळात आटले लावण्य जैसे. जळात आटले लावण्य जैसे. लावण्य जैसे पुन्हा जळाचे बाहेरी. लावण्य जैसे पुन्हा जळाचे बाहेरी. येत नाही खरे त्यातुनी. त्यासारिखे तुम्ही जाणा साधुवृत्ती. पुन्हा न मिळती मायाजाळी. पुन्हा न मिळती मायाजाळी. दुजियाला भ्रांती भाविकाला शांती. साधूची वृत्ती लीन झाली. मायाजाळ त्याला पुन्हा रे बांधेना. सत्य सत्य जाणा तुका म्हणे. मायाजाळ त्याला पुन्हा रे बांधेना. सत्य सत्य जाणा तुका म्हणे. अभंग नंबर बारा. सत्य सत्य जाण त्रिवाचा नेम हा. सत्य सत्य जाण त्रिवाचा नेम हा. अनुभवा पाहा पदोपदी. पदोपदी पाहा श्रीमुख चांगले. प्रत्यक्ष पाऊले विठोबाची. विठोबाच्या भेटी घडेल बा चित्ता. विठ्ठलाचे भेटी घडेल बा चित्ता. तुम्हा लागी आता सांगितले. सांगितले खरे विश्वाची हिती. अभंग वाचिता जे का नर. ते नर पठणी जीवनमुक्त झाले. पुन्हा नाही आले संसारासी. संसार उडाला सदेह फिटला. पूर्ण तोची झाला तुका म्हणे. सत्य सत्य जाण त्रिवाचा नेम हा. अनुभवा पाहा पदोपदी. अभंग नंबर तेरा. पाच कोटी एक लक्षाचा शेवट. चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले. सांगितले तुका कथुनिया गेला. बारा अभंगाला सोडू नका. सोडू नका तुम्हा सांगितले वर्म. भवापाशी कर्म चुकतील चुकतील यात याती विठोबाची आण. करा हे पठन जीवे भावे जीवे भावे करता होईल दर्शन प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे. पाच कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले. अभंग नंबर चौदा. स्वर्गालोकाहुनी आले गाव अभंग स्वर्गलोकाहुनी आले गे अभंग. धाडियले सांग तुम्हा लागी धाडियले सांग तुम्हा लागी. नित्य नेम यासी पडता प्रतापे जळतील पापे जन्मांतरीचे. तया मागे पुढे रक्षी नारायण मांडल्या निवान उडी घाला. बुद्धीचा पालट नासेल कुमती होईल सद्गती येणे पंथे. सद्भक्ती झालिया सहज साक्षात्कार होईल उद्धार पूर्वजांचा. साधतील येणे इह परलोका सत्य सत्य भाक माझी तुम्हा. परोपकारासाठी सांगतले देवा प्रसादिक मेवा ग्रहण करा. येणे भवव्यथा जाईल तुम्हाची संख्या विठ्ठलाची आन मज सखा विठ्ठलाची आन मज. टाळा आणि कथा धाडती निशाणी ध्यारे ओळखोनी सज्जन हो. माझे दंडवत तुम्हा सर्व लोका देहासहित तुका वैकुंठासी. स्वर्गलोकाहुनी आले हे अभंग धाडियले सांग तुम्हाला. तुकाराम महाराजांचे चौदा अभंग नक्कीच ऐका बघा. आरती श्री तुकाराम महाराजांची. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा राघवे सागरात तारे पाषाण तारिले तैसे हे तुकोबाचे अभंग उदकीस रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा. आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणूनी रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा. आरती तुकारामा.